हाय, नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं परत एकदा पुन्हा एकदा खूप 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 दिवसांनी माझ्या फॅमिली ब्लॉगमध्ये. कारण मी खूप दिवस झाले, कम कमीत कमी पंधरा दिवस झाले मी ब्लॉगच नाही बनवला. का का माहिती आहे का, मी इथं नव्हते, मी गेलेली मुंबईला. म्हणजे माझी बारकी नंद तुम्हाला माहितीच आहे, माझी बारकी नंद आहेत त्या मुंबईला राहतात. मग त्यांचं तर एक ऑपरेशन होतं, मग ते ऑपरेशनसाठी त्यांच्यापाशी तर एक माणूस पाहिजे आहे ना, सासूबाईंना काय आता होत नाही ना एवढं. तर मी गेलेली, माझा मुलगा, मी आणि आमच्या आंबोडच्या ताई आहेत ते आम्ही गेलेलो. तर आम्ही तिकडेच होतो दहा पंधरा दिवस आणि तिथे खूप धावपळ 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 व्हायची ना, हॉस्पिटलमधून घरी घर दोन हे हा मुलगा, इतकी धावपळ व्हायची ना की खूप धावपळ व्हायची. म्हणजे डोंबिवलीतून direct C S T C S टीपासून पुढे गेल्यानंतर त्यांचं ते हॉस्पिटल होतं, त्यामुळे खूप धावपळ, दिवस जायचं. म्हणजे ब्लॉग बनवायला ब्लॉग बनवायचं व्हायचंच नाही. मग फायनली आता जे चार पाच दिवस झाला आम्ही गावी आलो आहे आणि म्हटलं चला आज एक ब्लॉग बनवायचा मस्तपैकी. म्हणून आम्ही गावी आलो. त्याच्या अगोदर तो गावी इतका पाऊस पडायचा, चार पाच दिवस कंटिन्यू इतका खूप खूप पाऊस होता. आणि ते पाऊस पडल्यामुळे इतकं छान झालं ना, इकडे खूप मस्त दिसतं एकदम असं निसर्गरम्य असं वाटतं. म्हणजे उन्हाळ्यात इतकं असं इतकं भकास वाटतं ना, एक म्हणजे खूप भकास वाटतं उन्हाळ्यामध्ये. पाऊस पडल्याने इतकं मस्त वाटतं ना, करमतं पण मस्त वाटतं. उन्हाळ्यात एवढं काही खास वाटत नाही. तर इकडे खूप छान वाटतं पाऊस पडल्यानंतर. तर बघा मी बॅक कॅमेरा करून दावते तुम्हाला, खूप छान वाटतं इकडे. अशा वातावरणामध्ये कुणाला करमणार नाही सांगा तुम्ही मला. खूप मस्त वाटतं सगळं हिरवं हिरवंगार वाटतं. हे बघा, हे घराची बॅक साईड आहे आमच्या, पाठीमागची साईड आहे, पुढची साईड आता तुम्हाला तुम्हाला दावलेलीच आहे मी. हे बघा, मी खिडकीतून करते हे सर्व व्हिडिओ, खूप छान वाटतं. बघा मस्त वातावरण झालं आहे पावसामुळे. आणि अजून पावसाचं पाणी आहे बघा, तसंच काल पण पडत होता पाऊस, काल पण पडलेला. तर मी लाईव्ह करते, तर लाईव्हला कंटिन्यू करत जातो मी आपलं. रोज मी एक तास लाईव्ह येते. हा आहे माझा नाश्ता, थोडंसं पोहे, गवारीची शेंग आणि हे आहे चपाती, एवढं खातो. डोकं काय काढलंय तू? कशाला काढलंय ते? ते पनीर आहे, पनीर आहे, ते खायचं नसतं, कच्चं ठेव जा. ते पनीर आहे, त्याचं भाजी बनवायची असते, ठेव जा, पण ठेव फ्रीजमध्ये. आ दही खायचं नाही, सर्दी होत्या, ठेव. काय नाही तसलं खाय नसतं, उन्हाळ्यात खायचं असतं तसलं. त्यानं पनीर घेऊन आलं, त्याला वाटलं दही आहे.